धन्यवाद. आस्तिक ब्रास बँड पथकाचे वरळी गावातले आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी हा कार्यक्रम आता प्रेक्षागृहात जाऊन पाहावा. आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होतोय. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सर्व प्रेक्षकांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी आता ती गर्दी तिकडची कमी करावी आणि आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे हा काही एखादा राजकीय मेळावा नाही. इथे कुठल्याही पक्षाचे झेंडे नाहीत. हा आहे मराठी जनांचा उत्सव, आपल्या भाषेचा महाउत्सव, संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली ही महाराष्ट्र भूमी.
हा, तर मी कुठे होतो? मराठी जनांचा उत्सव आणि आपल्या भाषेचा हा महाउत्सव साजरा करायला तुम्ही सगळे इकडे जमलेले आहात. संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली महाराष्ट्र भूमी आहे. या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्राची झालेली चळवळ आणि 105 हुतात्म्यांचं बलिदान आपण कोणीही विसरू शकत नाही. SM Joshi, comrade Dange यांच्याबरोबर त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. आज हा मराठीचा लढा आपण जो दिला त्या लढ्यामध्ये सगळे पक्ष आपल्याबरोबर सामील झाले होते आणि सगळे पक्ष आपल्याबरोबर असतील. आज ज्यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश या महाराष्ट्रात आणला ते यशवंतराव चव्हाण यांचा वारसा लाभलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या सुप्रिया सुळे इकडे हजर आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. जितेंद्र आव्हाडजी इकडे आहेत, बरेच नेते इथे उपस्थित आहेत, मी त्यांचे आभार मानतो इथे आल्याबद्दल. खरं म्हणजे या सगळ्यांकडनं आपल्याला दोन दोन शब्द ऐकायला आवडले असते, परंतु आजचा कार्यक्रम हा आता इतका उशिरा सुरू झाला आहे की आपल्याला ही भाषणं, त्यांचे शुभेच्छा संदेश आपल्याला कदाचित त्यांच्याशी आपल्याला बोलता येणार नाही, त्यांच्याकडनं ऐकता येणार नाही. अनेक काही नेते आलेत. कॉम्रेड प्रकाश रेड्डी कम्युनिस्ट पार्टीचे, कॉम्रेड अजित नवले, माननीय श्री महादेव जानकर, शेका पक्षाचे जयंतरावजी पाटील, जितेंद्र आव्हाड साहेब आणि अनेक जण इथे उपस्थित आहेत. आपली उपस्थिती आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. खरं म्हणजे आपल्याकडनं शुभेच्छांचे संदेश आम्हाला ऐकायचे होते, परंतु आपल्याकडे आता वेळ कमी असल्यामुळे आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊया. कसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकार ठाकरेंचा वसा पुढील काळात जपला त्यांचे सुपुत्र माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांनी मराठी भाषा जपली आणि मराठी माणसाचा स्वाभिमान वाढवला. स्वर्गीय प्रबोधनकार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र धर्माचा वारसा पुढे घेऊन जाणारे आजचे आपले निमंत्रक दोन ठाकरे बंधू म्हणजे अर्थातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत. ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या तमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान
मी या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात.
जीवांचा प्राण रे. जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला. आला तर काय घोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
आला काळी फोडत पाखरे, अशी धकधकती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. गेल्या काही वर्षात जरा थोडंसं माझं ऐकून घ्या बरं का, तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय मी. गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल, किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र? कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही? पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले? त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणारं एका मंचावर आणणारं एक निमित्त घडलं. मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाघ चवताळून उठले. मराठी अभिजात भाषा होतीच, आहे आणि असेल, पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी हे दोघे आणि इतर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसलेत ते आपापसातले मतभेद विसरून सगळे एकत्र उभे ठाकरे, सगळे एकत्र उभे ठाकरे ठाकले. फक्त राजकीय पक्ष नव्हे तर अनेक सामाजिक संघटना, साहित्यिक, कलावंत, पत्रकार, शेतकरी, कामगार आणि मराठी माणूस एक झाला. सर्वांची भावना एक झाली. महाराष्ट्रावर केली सक्ती तर आम्ही दाखवू आमची शक्ती, आणि ही शक्ती दिसताच समस्त मराठी जनांना अन्यायकारक वाटणारा तो शासन निर्णय मागे घेण्यात आला. सर्वांबरोबर तुम्हा दोघांचंही हार्दिक अभिनंदन. मी आता माननीय राजसाहेब, आपण बऱ्याच वेळा हे बोलला आहात की भाषा मारली की संस्कृती संपवता येते, स्वातंत्र्य संपवता येतं. आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी ती जाणून घेणं गरजेचं आहे. वाचन संस्कृती वाढणं, उत्तम संगीत, नाटक, चित्रपट होणं, मराठी ही व्यवहाराची आणि रोजच्या जगण्याची भाषा होणं असं तुम्ही मानता. परवाच तुम्ही बोलताना म्हणालात की बाकी काहीही चालेल पण मराठीच्या बाबतीत तडजोड नाही. आज ह्या दिवशी तुम्हाला भाषा, मराठी माणूस, महाराष्ट्र याबद्दल काय बोलावं असं वाटतं ते ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. मी विनंती करतो माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Check.
सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं तर दोघांची भाषणं संपली ना की एकत्र आरोळ्या ठोका. खरं तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता. तोंडानेच आहे ना, बस बस, मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता. मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं, पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली. खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता, मैदान ओसंडून वाहिलं असतं अख्खं. पण पाऊस आहे, पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये, आणि म्हणून मग आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं. मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येता नाही आलं, परंतु आता काही स्क्रीनवरती आटपा. मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या, आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं. आता बऱ्याच सगळे चॅनल्सचे सगळे कॅमेरे तिकडे लागले, तिकडे लागले, इकडे लागलेत. आता संध्याकाळी सगळं सुरू होईल. आता काय वाटतं, काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती? कोणी कमी हसलं का, कोणी जास्ती हसलं का, कोणी बोलतायत का? आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना. खरं तर आजचा हा मेळावा, मोर्चालाही तीच घोषणा होती, आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी. ठरलं ना आपलं, सगळ्यात शेवटी द्यायच्या घोषणा. बसा, शांत बसा. खरं तर हा प्रश्नच अनाठाई होता, काही गरजच नव्हती. हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही. मला आणि हिंदी कशासाठी? हिंदी कोणासाठी? हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही. कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार. तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात, आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर.